बेळगाव दक्षिण मतदारसंघातील यरमाळ गावात कोणतेही विकास काम राबविण्यात आलेले नाही. त्यामुळे या गावाचा विकास मागील अनेक वर्षांपासून खुंटला आहे. गावात सुविधाच नसतील तर आम्ही मतदान तरी का करावे, अशी भूमिका घेत मतदानावर बहिष्कार टाकला. बहिष्कार टाकल्याचे समजताच निवडणूक अधिकारी व पोलीस गावात हजर झाले.
ಎಲ್ಲಾ ಬೂತ್ಗಳಲ್ಲಿ ವೋಟ್ ಚಾಲು ಆಗಿದೆ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ. ನಿಮ್ಮೂರ್ದು ಚಾಲು ಆಗಿಲ್ಲ. ಈ ಮೆಸೇಜ್ ಚುನಾವಣಾ ಕಮಿಷನ್ಗೆ ಮತ್ತೆ ನಿಮ್ಮ ಡಿ ಸಿ ಅವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಮೆಸೇಜ್ ಹೋಗಿದೆ. ಅರ್ಥ ಆಯ್ತಾ? ಮೆಸೇಜ್ ಇದಕ್ಕೆ ಇವು ಅವ್ರು ಬಂದಿದ್ದಾರೆ ಇಲ್ಲಿ. ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನೀವು ಹೋಗಿ ಅವ್ರ ಆಫೀಸ್ ಮುಂದೆ ಇದು ಮಾಡಿದ್ರು ಬರ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಈ ಚುನಾವಣೆಗೆ ಶಕ್ತಿ ಇರೋದು ಅದಕ್ಕೇನೆ. ಅರ್ಥ ಆಯ್ತಾ? ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಓಟ್ ಹಾಕ್ಬೇಕು, ಅದಕ್ಕೆ ಇನ್ನೂ ಶಕ್ತಿ ಬರ್ತದೆ. ಆ ತಡಿ, ಆ ಅದಕ್ಕೆ ಅದನ್ನೇ ನಾನು ತಡಿ, ತಡಿ, ಆದ್ದರಿಂದ ತಡಿ, ತಡಿ.
नागरिकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ग्रामस्थ आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. त्यामुळे गावात सकाळच्या सत्रात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते.
सबस्क्राईब करा तरुण भारत daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.